प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र सावनेर येथे 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सेवा केंद्राच्या सहप्रभारी ब्रह्मकुमारी सुनीता म्हणाल्या, 8 वर्षापूर्वी आजच्या दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगाला जीवनात महत्त्व देऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर हा दिवस साजरा करण्याचे आवाहन केले आणि सर्व देशांनी ते मान्य करून हा दिवस साजरा करण्यास सुरुवात केली. हा दिवस जगभरात साजरा केला जातो. आपल्या भारतातील प्राचीन योग जो प्रत्येकाला शिकायचा आहे तो म्हणजे राजयोग. पण शारीरिक स्वास्थ्यासोबतच मानसिक स्वास्थ्यही तितकेच महत्त्वाचे आहे आणि मनाचे आरोग्य राखण्यासाठी ध्यानाचा सराव, प्राणायाम, राजयोग, ध्यान करणे आवश्यक आहे. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लता ढवळे, योग मार्गदर्शक सुनीता पाल. केंद्र शासनाने जारी केलेल्या प्रोटोकॉलनुसार योग, प्राणायाम, आसन इत्यादीचे महत्त्व सांगून एक दिवस योगा प्राणायाम केल्याने आपल्याला फायदा होणार नाही, आपण तो आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवला पाहिजे. याप्रसंगी रेखा भुसारी यांनी उपस्थित सर्वांना व्यायाम, प्राणायाम आणि ध्यानाचा सराव केला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ब्रह्माकुमारी प्रियंका, ब्रह्मकुमारी ज्योती, ब्रह्माकुमार अनिल, ब्रह्मकुमार विनोद, ब्रह्मकुमार नारायण चरपे यांनी परिश्रम घेतले. योग दिनाच्या या कार्यक्रमात ब्रह्मकुमारी महिला आणि पतंजलीचे शेकडो बांधव जागतिक योग दिनाच्या या कार्यक्रमात भगिनी माता उपस्थित होत्या. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.